पंचवीस कोटीच्या आत ज्याची विक्री झाली तिथं केस केलेली नाही आणि चोपन्न कोटीमध्ये जिथं विक्री झाली तिथं त्यांनी याची केस केली. याचा अर्थ स्पष्ट की हा जाणीव बुजून दहशत कशी निर्माण करायची याच्या उद्देशी ही पावलं आहेत, ही निर्माण करण्याच्या उद्देशी पावलं आहेत. आणि विशेषतः रोहित पवार यांना आत्ता जे काही दोन तीन दिवसात बोलवलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेलं दिसतंय त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं हे दिसतंय. त्यांच्यावरचा आरोप काय? त्यांच्यावरचा आरोप असा आहे की त्यांनी एक साखर कारखाना, तो साखर कारखाना विकायला कोणी काढला? सरकारने आणि बँकेने. आणि तिथं टेंडर मागवल्याच्यानंतर त्यांचं टेंडर काय पन्नास चोपन्न काहीतरी कोटीचं हायेस्ट होतं आणि त्या हायेस्टसाठी ती संस्था त्यांना देण्यात आली. आता तुम्ही सर्वांच्या बँकेनं विकलेल्या कारखान्यांची यादी बघितली तर निम्म्यापेक्षा जास्त कारखाने हे पंचवीस कोटीच्या आत विकलेले. म्हणजे पंचवीस कोटीच्या आत ज्याची विक्री झाली तिथं केस केलेली नाही आणि चोपन्न कोटीमध्ये जिथं विक्री झाली तिथं त्यांनी याची केस केली. याचा अर्थ स्पष्ट की हा जाणीव बुजून एखाद दुसरा सार्वजनिक जीवनामध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला थांबवायचं कसं, नियमित कसं करायचं, दहशत कशी निर्माण करायची याच्या उद्देशी ही पावलं आहेत. आणि म्हणून ह्या एजन्सी विशेषतः ईडी आणि त्या संबंधी या सगळ्या इलेक्शनवर त्यांचा एक वेगळा परिणाम हा करायचं जाणीवपूर्वक पावले टाकलेली दिसतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.